हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी एक उत्तम असा पदार्थ बनवणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता आपण मेंदूवडे बनवणार आहोत. तर इथे मी रवा घेतला आहे आणि आपल्याला रव्याचे मेंदूवडे बनवायचे आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला अगदी 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. तर इथे मी छोटा 1 चमचा जिरे घेतले आहेत. आता इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती देखील आपल्याला इथे तोडून यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक डब्बा घेतला आहे, त्याच्याच साहाय्याने मी सर्व मापून घेणार आहे. तर इथे मी 2 डब्बे यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्ही वाटी किंवा ग्लास किंवा आणखीन कुठलंही भांडं घेऊन तुम्ही हे मापून घेऊ शकता. तर आता 2 डब्बे मी यामध्ये पाणी घातले आणि चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये कट करून घालायची आहे. तर पाहू शकता आता याला आपण उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे छान अशी उकळी आली आपल्या पाण्याला. आता जो रवा आहे तर पाहू शकता मी ह्यानीच 2 डब्बे मी पाणी घेतलं होतं. आता ह्यानीच 1 डब्बा मी रवा देखील घेतला आहे. आता एका हाताने आपल्याला रवा यामध्ये घालायचा आहे आणि एका हाताने आपल्याला हे ढवळायचं आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होणार नाही. तर असं सतत ढवळत राहायचे आणि एका हाताने हा रवा आपल्याला थोडा थोडा यामध्ये घालायचा आहे. तर पाहू शकता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे लगेचच मिक्स करायचे आहे, नाहीतर ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर पाहू शकता लगेच सर्व पाणी आटून गेले. आता पकडीने आपण हे पकडून सर्व मिक्स करून घ्यायचे. ह्याच्या गुठळ्या असतील तर त्या देखील फोडून घ्यायच्या आहेत. तर अगदी झटपट होते आणि कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. कधी कधी मुलांची फरमाईश असते की उडीद वडे बनव, तर लगेच डाळ भिजत घातलेली नसते, त्यावेळेस आपण हे वडे त्यांना करून देऊ शकतो. तर पाहू शकता इथे मी सर्व हे एकजीव केलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून हे 1 मिनिटभर याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे मी 1 मिनिटभर ह्याला झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घेतली आहे. आता हे आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक ताट घेतलं आहे, त्यामध्ये हे सर्व बॅटर काढून घेते. आता इथे मी सर्व बॅटर एका ताटामध्ये काढून घेतले. आता आपल्याला ग्लास घ्यायचा आहे किंवा मग तांब्या घ्यायचा आहे, त्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी हे सर्व बॅटर 1 मिनिटभर एकजीव करून घेते. आणि आपल्याला हे ग्लासाच्या साहाय्यानेच करायचं आहे, कारण की हे गरम आहे त्यामुळे हाताने करू नका, हाताला भाजलं जाईल. रवा आहे त्याच्यामुळे त्याचा चटका खूप जोरात लागतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे ग्लासाने एकजीव करायचे आहे. तर पाहू शकता इथे 1 मिनिटभर मी हे सर्व एकजीव करून घेतले. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि मग नंतर याचे गोळे तयार करून घेऊया. आता ते बॅटर थंड होते तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी खोबरं घेतलं आहे, भाजकी डाळ घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहे 4, अद्रकचा तुकडा घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि जिरं घेतले आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी हे छान असं बारीक वाटून घेतले. खूप जास्त मी घट्ट ठेवलं नाही आहे, थोडीशी पातळ चटणी छान वाटते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही वाटण वाटताना घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर इथे एक टोप घेतला आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला एक लाल बेडगी मिरची घालायची आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे.
आता ही फोडणी छान तडतडली की हे आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. तरी ते मी फोडणी चटणीमध्ये घालून घेतली. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली चटणी झाली आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आणि पाहू शकता आपलं बॅटर देखील थोडंफार गार झालं आहे. आता आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे छान असं गोळा तयार करून घ्यायचं आहे. ह्याचा तेल ह्यासाठी लावायचं म्हणजे हे बॅटर आपल्या हाताला चिकटणार नाही, म्हणून आपण तेल लावून घेणार आहोत हाताला. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे वडे बनवणार आहे ते तुटणार नाही, चिरणार नाहीत. सर्व असं एकजीव करायचं आहे हाताने. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्याचा छान असा एक गोळा तयार करून घेते. आता इथे मी एक गोळा तयार करून घेतला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ह्याचा एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आपल्याला. तो हातावरती असा सर्व प्रेस करायचा आहे. तर पाहू शकता इथे मी गोल असा ह्याचा वडा तयार करून घेतला आहे आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला मध्ये होल पाडून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने. तर थोडासा वडा चिरतोय, त्यामुळे आपल्याला पुन्हा असं आता मी पीठ घेते आणि तुम्हाला दाखवते कसे बनवायचे. जर असं चिरत असेल ना तर हे बघा असा एक उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती असं ते पीठ आहे ना दाबून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने ना पहिला अगोदर आहे ना हे पीठ दाबून घ्यायचं आहे आणि मग ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे एक. आणि मग तो असा दोन्ही हाताच्या साहाय्याने प्रेस करायचा आहे आणि मग बोटाच्या साहाय्याने मध्ये होल पाडायचा आहे. तर अगदी सहज होतं हे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा वडे तयार करून घेते. तर पाहू शकता इथे मी सर्व वडे तयार करून घेतले आहेत. तर पाहू शकता गोल असे गरगरीत हे वडे तयार झाले आहेत. आता इथे मी एका साईडला कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की मग यामध्ये वडे सोडायचे आहेत. तेल अगोदर फास्ट गॅसवरती आपल्याला गरम करायचं आहे आणि लगेच गॅस बारीक करायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण सर्व वडे यामध्ये सोडणार त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे.
आणि वडे सोडताना हातावर तेल उडणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तर खूप छान होतात हे वडे, अगदी कुरकुरीत होतात बाहेरून आणि आतमधून मऊ असे हे वडे होतात आणि अगदी झटपट होतात. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झालेत हे देखील मला कमेंट करून सांगा. तर आपल्याला लगेच हे पलटी करायचे नाही, 1-2 ते 1 मिनिट झालं की मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. तर पाहू शकता हलक्या हाताने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. तर पाहू शकता छान असे खरपूस आपले वडे हे झाले आहेत. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान दिसतात का नाही, कलर देखील खूप छान आलाय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. वडे सोडताना गॅसची फ्लेम नेहमी फास्ट ठेवायची. जेव्हा आपण वडे सोडतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि मगच वडे तेलात सोडायचे आहेत. आणि वडे सोडून झाल्याच्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. तर पाहू शकता थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व वडे मी पलटी करून घेते. दोन्हीसुद्धा साईडने आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता झाले आहेत आपले वडे हे तळून. कलर देखील खूप छान आला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व तेल छान निथळून घ्यायचं. तर पाहू शकता झालेत आपले वडे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अगदी झटपट होतात हे वडे आणि मुलांना देखील खूप आवडतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.